दिल्लीमध्ये आजपासून विधिमंडळ सभापतींच्या दोन दिवसीय परिषदेचं आयोजन होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या परिषदेचं उद्घाटन करणार आहेत. देशाचे पहिले निर्वाचित अध्यक्ष म्हणून शपथ घेणारे विठ्ठलभाई पटेल यांच्या केंद्रीय विधानसभा अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारण्याच्या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं या परिषदेचं आयोजन होत आहे. विठ्ठलभाई पटेल यांच्या जीवनावर आधारित एका प्रदर्शनाचंही आयोजन यावेळी होणार आहे. भारताच्या विविधतेतील एकता दर्शवणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही यावेळी करण्यात येणार आहे. राज्यसभेचे उपसभापती हरिवंश नारायण, केंद्रीय मंत्री गजेंद्र सिंह शेखावत आणि किरेन रिजिजू, माजी लोकसभा अध्यक्ष मीरा कुमार, दिल्लीचे नायब राज्यपाल विनयकुमार सक्सेना आणि दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता या परिषदेत आपले विचार व्यक्त करणार आहेत. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला या परिषदेच्या समारोप समारंभाचं अध्यक्षपद भूषवतील. राज्याचे विधानसभा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष देखील या परिषदेत सहभागी होतील. भारत आणि अमेरिका यांच्यात व्यापारासंदर्भात वाटाघाटी.